स्पर्धा परीक्षांमधील यश म्हणजेच आयुष्याचे अंतिम ध्येय नाही, त्या पलीकडेही एक जग असून एक चांगला माणूस म्हणून प्रत्येकजण सकारात्मक बदल घडवू शकतो. त्यासाठी केवळ प्रशासकीय अधिकारीच झाले पाहिजेत असे नाही. केवळ एका परीक्षेसाठी आयुष्य पणाला न लावता विद्यार्थ्यांनी वास्तवाचे भान राखावे असा सल्ला बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण प्रकल्प संचालक कौस्तुभ दिवेगावकर यांनी दिलाय. पुस्तक विश्व प्रकाशन उचित माध्यम आयोजित M P S C student forum वास्तव कट्टा यांच्या सहकार्याने ज्ञानेश्वर जाधवर लिखित रुद्र एंटरप्राइजेस प्रकाशित आशेच्या गुंगीत लटकलेले तारुण्य या कादंबरीच्या दुसऱ्या आवृत्तीचे प्रकाशन दिवेगावकर यांच्या हस्ते झालं. ज्येष्ठ संपादक अरुण खोरे यांच्या अध्यक्षतेखाली स्पर्धा परीक्षा वास्तव आणि तरुणांची मानसिकता या विषयावरील परिसंवादात उद्योजक रणजितसिंह पाटील, डी डी सह्याद्री व आकाशवाणी पुणे केंद्राचे संचालक इंद्रजित बागल, पत्रकार हलीमा कुरेशी यांनी विचार मांडले. पुस्तक विश्व प्रकाशनाचे नवनाथ जगताप, उचित माध्यमचे प्रमुख जीवराज चोले, वास्तव कट्टाचे महेश बडे, किरण निंभोरे आदी यावेळी उपस्थित होते. कौस्तुभ दिवेगावकर म्हणाले, प्रशासकीय अधिकारी म्हणजे केवळ सत्कार, ग्लॅमर हा समज दूर झाला पाहिजेत. हे पद एक जबाबदारी, समाज बदलण्याची ताकद आहे. या समाजामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रत्यक्ष अधिकारीच झाले पाहिजे असे नाही, एक चांगला माणूस म्हणूनही आपण त्यामध्ये बदल घडवून आणू शकतो. स्पर्धा परीक्षा देताना आपण अंतिम ध्येय गाठू शकलो नाही तरी इतर पर्याय समोर ठेवून त्यामध्ये यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत. अरुण खोरे म्हणाले, अधिकाऱ्यांनी केवळ सर्वसामान्य माणसांच्या फायली वाचू नयेत, तर त्या फायलींमध्ये माणसाचा चेहरा त्या अधिकाऱ्यांना दिसला पाहिजेत. इंद्रजित बागल म्हणाले, स्पर्धा परीक्षा देताना निश्चित ध्येय विद्यार्थ्यांनी डोळ्यासमोर ठेवले पाहिजेत. जरी त्यामध्ये यश मिळाले नाही तरी ठराविक कालावधीनंतर इतर पर्यायांचा विचार केला पाहिजेत. रणजित सिंग पाटील म्हणाले, अधिकारी होण्यासाठी जसा संघर्ष करावा लागतो तसाच कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. विद्यार्थ्यांनी केवळ स्पर्धा परीक्षा अंतिम ध्येय न समजता इतर क्षेत्रांचाही विचार केला पाहिजेत. ज्ञानेश्वर जाधव म्हणाले, भोवतालचे वातावरण अनुभव टिपणारी व वास्तवाचे भान सांगणारी ही कादंबरी आहे. तरुणांनी स्पर्धा परीक्षांच्या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी पर्यायी व्यवस्था शोधली पाहिजेत. हलीमा कुरेशी म्हणाल्या, अधिकारी बनून समाजाच्या सेवेत जसे योगदान देऊ शकतो तसेच पत्रकारितेच्या व अन्य क्षेत्रात भरीव योगदान देऊन सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याचे काम करता येते.
प्लॅन बी बद्दल खूप जणांनी सांगितलं. म्हणजे पहिल्या अटेम्प्टमध्ये मी पण युपीएससीचा इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो आणि परत यांनी कादंबरीत खूप छान लिहिलं, ते एकदम वरच्या मजल्यावरून खाली आदळल्यासारखं जे वाट वाटतं की सिलेक्शन होणार आहे. S B I clerk, L I C, P S I, S T I assistant, अजून बाकीच्या पण बँकेच्या पीओच्या परीक्षा, M P S C, U P S C, सगळ्या परीक्षा मी पण दिलेल्या आहेत, मी पण शिकवण्या घेतलेल्या आहेत. ते सगळ्या कोणाचीच सुटका नाही आहे त्याच्यातून. कारण याच्यातलं विचित्रपणा लक्षात घ्या, दुसऱ्या अटेम्प्टच्या वेळेस माझं एमपीएससीची मेन्स होती मेन्समध्ये सेक्शनल कट ऑफ पहिल्यांदा आलेले होते आणि काही उत्तरांबद्दल संभ्रम होते. बऱ्याच जणांनी रिप्रेझेंटेशन दिले, मग त्याच्यात काही झालं नाही. माझा सेक्शनल कट ऑफ त्या इकॉनॉमिक्स आणि एच आरचा जो काही पेपर होता तिसरा, त्याच्यामध्ये एक मार्क मला कमी होता आणि बाकीचे मार्क जर मोजले तर डेप्युटी कलेक्टरची पोस्ट होती. माझं सिलेक्शन नाही झालं. आणि त्याच वेळेस मी युपीएससी मध्ये काय देशात पंधरावा, राज्यात पहिला होतो. म्हणजे डेप्युटी कलेक्टर व्हायला नालायक, कलेक्टर व्हायला लायक, असं कसं असू शकतं ना? कारण युपीएससीची पहिली जी पोस्टिंग असते ती डेप्युटी कलेक्टर एसडीएमची असते. तर हे जे वैचित्र्य आहे या सिस्टम, कारण स्पर्धा आहे, तुम्ही मागे आहेत पुढे आहेत. माझा एक मित्र जो युपीएससी मेन्स लिहित होता, त्याचं तिथं नाही झालं आणि तो एमपीएससी मध्ये डेप्युटी कलेक्टर झाला. हे स्वीकारण्याची आपली तयारी आहे का? का फक्त आपल्याला हेच दिसतंय की ते आले, तो तेवढा मोठा सत्कार होतो आणि त्याच्यानंतर मी कोणीतरी आहे? तर मला त्याच्यातला जो दुसरा मुद्दा सांगायचा आहे प्लॅन बीच्या अनुषंगाने, तो असा आहे की I S अधिकाऱ्याचा पगार हा एखाद्या विद्यापीठातल्या प्राध्यापका एवढा असतो, त्याच्यापेक्षा जास्त नसतो.